या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुलवणं हीच खरी सेवा, या भावनेतून आस्था रोटी बँकेतर्फे एक हृदयस्पर्शी आणि भक्तिमय उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत सोलापूर परिसरातील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि गाणगापूर या पवित्र स्थळांचं दर्शन घडवण्यात आलं. या उपक्रमाचं मार्गदर्शन आस्था रोटी बँकेचे संस्थापक विजयकुमार छंचुरे यांनी केलं. त्यांच्या प्रेरणेतून बँकेचे कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि वृद्धांसाठी संपूर्ण सहलीचं नियोजन, वाहतूक व्यवस्था, भोजन, निवास यांची उत्तम व्यवस्था करण्यात आली. या प्रवासादरम्यान फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी वृद्धांना प्रेमानं सेवा दिली. त्यांच्यासाठी गरम चहा, नाश्ता, मध्यान्ह भोजन आणि पाण्याची सोय केली. प्रवासभर हास्य विनोद, भजन, कीर्तन आणि संवादाचा माहोल होता. वृद्धांनी आपले अनुभव सांगताना त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. यावेळी विजयकुमार चंचुरे म्हणाले की आपलं आयुष्य ज्यांनी आपल्यासाठी झिजवलं त्या वृद्ध पिढीला सन्मान, प्रेम आणि आनंद देणं हीच खरी मानवसेवा आहे. या आजी आजोबांना देवदर्शनाची संधी देऊन त्यांच्या मनात समाधान आणि आत्मिक शांतता निर्माण करणं हा आमचा छोटासा प्रयत्न आहे, असंही ते म्हणाले. या देवदर्शन सहलीमुळे वृद्धांच्या चेहऱ्यावर उमटलेलं समाधान, त्यांच्या नजरेतील आनंद आणि ओठावरील देशभक्ती हेच या उपक्रमाचं यश ठरलं. यावेळी आस्था रोटी बँकेच्या सदस्या छाया गंगणे, संगीता छंचुरे, विद्या सिंघम, विनोद भोसले, निसर्गा कुरकुट, समृद्धी छंचुरे, वात्सल्य आश्रमच्या व्यवस्थापिका राधा शेटे, मंगलदृष्टी निराधार आश्रमच्या व्यवस्थापिका रजनी भाटिया आणि आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे या सर्वांचं मोठं योगदान लाभलं. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.